उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Swatantra Veer Savarkar सिनेमा पाहिला. मुंबईच्या अंधेरीतील फन रिपब्लिक सिनेमागृहामध्ये Swatantra Veer Savarkar सिनेमाचं विशेष स्क्रीनिंग करण्यात आलेलं होतं आणि त्यात Devendra Fadnavis आंनी उपस्थिती लावली. यावेळी सिनेमात सावरकरांची भूमिका साकारणारा अभिनेता Randeep Hooda उपस्थित होता. सिनेमा पाहिल्यानंतर Devendra Fadnavis आंना सावरकर सिनेमावरूनही टोला हाणलाय.
अतिशय आनंद आहे. मी खरं म्हणजे रणदीप हुडाजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सावरकरांवर, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सत्य सांगणारा सिनेमा समोर आणला. कारण इतिहासाने आणि विशेषतः काँग्रेसी इतिहासकारांनी आणि लेफ्टिस्ट इतिहासकारांनी सर्वात जास्त अन्याय जर कुठल्या एका स्वातंत्र्य सेनानींवर केला असेल तर ते Swatantra Veer Savarkar होते. आणि <clears throat> त्यांची जी खरी कहाणी आहे, त्यांचं जे खरं कॉन्ट्रीब्युशन आहे, या सिनेमाच्या माध्यमातनं रणदीप हुडाजींनी ते आपल्यापर्यंत आणलेलं आहे. राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चाने मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटरमध्ये पूर्ण व्यवस्था करून देईन.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.